चलो कळमनुरी, चलो कळमनुरी, चलो कळमनुरी.
ओबीसींचा प्रचंड एल्गार मोर्चा. ओबीसी विरोधी महाराष्ट्र शासनाचा हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासाठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर ओबीसींचा ढाण्या वाघ माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ओबीसी संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड एल्गार मोर्चा. प्रमुख वक्ते माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक TP Munde, माननीय नवनाथ वाघमारे, माननीय रफिकभाई कुरेशी, प्राध्यापक उमाकांत राठोड, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, माननीय गोविंद दळवी.
भुजबळ साहेब राजीनामा द्या. अरे तुमच्या बापाने मंत्रीपद दिलंय का त्यांना? पण जर ओबीसीच्या नेतृत्वाला सत्तेमध्ये स्थान मिळाला तर काय बदल होऊ शकतो हे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दाखवला. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीनं दादागिरी चालू आहे त्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे.
महात्मा फुले पुतळा, नवीन बस स्टँड, कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथून मोर्चा सुरुवात होणार आहे.
हा वंजारी आणि धनगर या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या रथाची दोन चाक झालेला आहे.
ओबीसींचे शिक्षण, नोकरी, राजकारणातील आरक्षण वाचवण्यासाठी हजारोंच्या संख्येने एल्गार मोर्चा सामील व्हा आवाहन करते समस्त ओबीसी समाज, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.